नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मनोज जरांगे पाटील यांच्यावर प्राणघातक हल्ला, फडणवीस असणार जबाबदार. मित्रांनो, काय सविस्तर प्रकरण जाणून घेऊया. त्या अगोदर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. परभणीच्या मानवत शहरातील तहसील कार्यालयासमोरील मैदानात रविवारी मनोज जरांगे यांच्या संवाद बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. सकल मराठा समाजाच्या वतीने या कार्यक्रमाचे नियोजन करण्यात आले होते. यावेळी मोठ्या संख्येने मराठा बांधव बैठकीला उपस्थित होते. दरम्यान याचवेळी बोलताना मनोज जरांगे यांनी पुन्हा एकदा देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीकेचे बाण सोडले आहेत. पुढे बोलताना मनोज जरांगे यांनी देवेंद्र फडणवीस यांच्यावर गंभीर आरोप केले आहेत. नऊ वर्षाच्या पोरीच्या पायात गोळी मारली, तिच्यात तुम्हाला तुमची मुलगी दिसली नाही का, असा सवाल जरांगे यांनी फडणवीसांना विचारला. महत्त्वाचे म्हणजे फडणवीस मला संपवणार आहेत, त्यांना देव मानणाऱ्या एका एकाने मला ही बाब सांगितली आहे, असा गौप्यस्फोट जरांगे पाटील यांनी केला आहे. तसेच तुम्ही गृहमंत्री आहात, राज्याचे पालकत्व स्वीकारले आहेत, त्यांनी तुरुंगात टाकण्याचा डाव आखला आहे, मात्र त्यांचा डाव यशस्वी होऊ देणार नाही, असे देखील मनोज जरांगे पाटील यांनी म्हटले आहेत. मित्रांनो, या संदर्भात आपल्याला काय वाटतं, आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.